नमस्कार मंडळींनो, स्वागत असं आपल्या लाडक्या Naresh Kamtekar Vlogs या आपल्या लाडक्या यूट्यूब चॅनलला. तर मित्रांनो, आता जो श्रावण महिना चालू झालेलो आणि ह्या श्रावण महिन्याचा पहिलोच सण म्हणजे आज नागपंचमीचा सण. तर मित्रांनो, नागपंचमीचा सण आपल्या कोकणात सर्व एकत्र कुटुंब येऊन साजरा करतात. तर मित्रांनो, ह्या आमचा देवघरा आज सर्वजण एकत्र येतले आणि ह्यो नागपंचमीचा सण साजरा करतले. तर मित्रांनो, ह्यो नागपंचमीचा सण आपल्या इकडे कसो साजरो करतात, ह्या नैवेद्य वगैरे कसो दाखवतात, ह्याचो ह्यो छोटोसो व्हिडिओ मी ह्या व्हिडिओमार्फत मी तुमका दाखवणार आहे. तर मित्रांनो चला, ह्यो व्हिडिओ जर तुमका आवडलो असेल तर नक्की ह्या व्हिडिओक लाईक करा, शेअर करा आणि ह्या चॅनलला नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा. तर चला मित्रांनो, ह्या व्हिडिओत आपण सामील होऊया. तर चलो. तर मित्रांनो, आता ह्यो जो नागोबा ना, ह्यो खई आपल्या बाजारात कुठेही भेटता, अवेलेबल भेटता, विकत भेटता. तर पहिली लोकं तो घरात बनवत असत आणि त्याचं पूजन करत असत. पण आता ह्या काळानुसार प्रत्येकजण आता ह्यो विकत आणतात आणि ह्यो विकत आणून ह्यो आता आपण आणून तो अळूच्या पानातून घरात आणूचो असता. आणि इथे बघा, पूर्ण जय्यत तयारी अशी केली आहे. अंकित वगैरे सगळेजण ही ह्याची खूप अशी तयारी करतात. तर आता हे सर्वजण आता आपापली, हे बघा, हे छोटे जणसुद्धा इथे आता येतात एक एक जण.
कसलो मारता ते का.
आणि हे पूर्व सार्वजनिक आमचा कार्यक्रम असल्यामुळे सर्वजण हा येतात. आणि इथे आधी आमच्या ह्या देवांची पूजा इकडे चालू आहे. देवांची पूजा झाल्यानंतर आपण ह्या नागोबाची आपण पूजा करणार आहोत. तर आता देवाची पूजा जवळजवळ होतच येईल या. तर त्याच्यानंतर आता बघूया. तर इथे सुंदर असं बघा फोटो काढलेला, एक चित्र सुंदर असं नागोबाचा काढलेला.
नागोबाची तयारी आता होई. आता आतमध्ये पूजा झालेली आहे.
पहिले भिंतीवर काढायचे, आता भिंत पाठी नसल्यामुळे आपण हे एका कागदावर काढलेलं.
आता पूजा झाल्यानंतर आपल्या इकडे नागोबाची तयारी. चला.
तर आता ही आपल्या नागोबाची पूर्व तयारी, म्हणजे नागोबा पूजाची पूर्व तयारी चालू झालेली आहे. तर एक एक आपण आता विधियुक्त त्याची पूजा करतलो. काय रे, धूप धूप आणि नैवेद्य. येस, आता याने धूप आणि नैवेद्य आणतात एक एक. तर चला, हे बघा आता ही विधियुक्त पूजा कशी करतात ह्याचा ह्यो व्हिडिओ.
देठ मोडलो लागतो बरोबर. आधी इडे आधीची इडे सुटलो.
तुला पांढरा कर. दुसरं कोण ह्या काय? ह्या कुठं जाता तो? हा.
येऊकच नाही अजून.
तो किती आहे?
हे काय हा?
भरपूर घाल रे, त्याच्या अंगावर पडेल बघ.
तो बघ काका नमा कर बघता बघ.
चिन्या पूजा करता बघ आता. तांदूळ माहितात ना?
फुल घाल.
हे बघ इकडे, हे फुल घे, घे बघ, हा एक फुल घाल.
सरळ घाल, असा घाल इकडे तोंड करून. हा नमा कर. थांब रे तुका काय.
पार्ट 2. तू पुजलं, आंघोळ केला, बघ आलंय बघ, हे बघ. तर मित्रांनो आता इथे नैवेद्याचं काम चालू आहे. आता ह्या नागोबाग आणि आमच्या देवाक इथे नैवेद्य दाखवतो लागतं आणि हे नैवेद्य इथे आता इथे मोदकाचं काम चालू आहे आणि परत भाजी डाळ वगैरे असं चालू आहे. त्याच्यानंतर चला नंतर थोड्या वेळानं आपण नैवेद्य कसे दाखवतात हे तुमच्यापर्यंत मी घेऊन येईन. तर नंदिनी इथे नैवेद्याचं काम चालू आहे. इकडे इथे अळू शिजत आहे आणि ही आहेत पानं ह्याची, कसली हळदीची पानं. ही ॲक्च्युली आता आपण वापरणार आहोत ती म्हणजे मोदकासाठी. तर असे हे बघा, आणि इथे कॅरम चालू आहे.
आत्ता बरोबर आपला सर्व जेवण झालेलं म्हणजे नैवेद्य वगैरे झालेलं आणि आता आपण हे नैवेद्य घेऊन आपल्या खालच्या देवघरात जाणार आहोत. म्हणजे आपण जो नागोबा पूजन केलं त्याच्यासाठी नैवेद्य घेऊन जाणार, तिकडच्या देवांसाठी नैवेद्य घेऊन जाणार. आणि जसा मी इकडून नैवेद्य घेऊन जातोय तसाच नैवेद्य प्रत्येक घरातून म्हणजे प्रत्येक बिराडातून तुम्ही जर बघाल तर हे बघा, हे काय रे झिंगा, आता हे बघा, हे सर्वजण आता हे नैवेद्य घेऊन चाललेत.
पांड्या काय रे?
आणि इथून आमचं साहिलसुद्धा घेऊन येतात.
अरे त्याला काय लायला?
असे प्रत्येक घरातून हे नैवेद्य इकडे दाखवले जातात.
चल चल.
आणि जोपर्यंत काय रे, काय काय आणलं नैवेद्य
मांजरा माहिती का? मांजरा माणसा बघतली काय?
झालं, नैवेद्य झालं, हा झालं.
नैवेद्य कुठे झाला? नैवेद्य झालाय, आणलाय, बाकीच्यांचा यायचं.
आता आपल्याला रुद्र गाणं म्हणून दाखवणार. कुठचं गाणं म्हणणार तू आधी सांग मला. जय जय, हा चल स्टार्ट. हा जय जय महाराष्ट्र माझा, कर्जा माझा, जय जय महाराष्ट्र माझा, कर्जा महाराष्ट्र माझा, भीतीन आम्हा तुझी मुळी गडगडणाऱ्या नभा, भीतीन आम्हा तुझी मुळी गडगडणाऱ्या नभा, अस्मानाच्या सुलतानीला जबाब देती जिव्हा, अस्मानाच्या सुलतानीला जबाब देती जिव्हा, सह्याद्रीचा शिव गरजतो, शिव गरजतो, सह्याद्रीचा शिव गरजतो, शिवशंभू राजा, दरी दरीतून नाद गुंजला महाराष्ट्र माझा, जय जय महाराष्ट्र माझा, गरजा टाळ्या टाळ्या, भारी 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 गाणं वाटतं. तर मित्रांनो अशीच मजा मजा इथे करतात सर्वजण एकत्र आल्यावर. तर आता इथे नैवेद्य दाखवायचं काम चालू झालेलं आहे. तर नैवेद्य दाखवायचं काम म्हणजे आपल्या ह्या नागोबाला नैवेद्य दाखवायला लागतो, त्याच्यानंतर आमच्या देवघरातील सर्व देवांना नैवेद्य दाखवायला लागतो. त्याच्यानंतर इथे तुळशीकडे वगैरे असे 2 ते 3 ठिकाणी इकडे नैवेद्य दाखवायला लागतो. आणि हा नैवेद्य दाखवल्यानंतर सर्वजण एकत्र येतात त्यानिमित्ताने. आणि समजा कोणाचा जरी इकडे नैवेद्य आला नाही तर त्यासाठी आम्हाला इथे थांबायला लागतं.
बाहेर घ्या आता बाहेर.
मग कधी कधी आम्हाला भरपूर वेळसुद्धा होतो याच्यासाठी. तर इकडे बघा आमचा साहिलसुद्धा इथे नैवेद्य दाखवायचं काम चालू आहे इकडे.
त्याच्यानंतर चला पुढे बघूयाच. त्या आणि तिकडे त्याला एक ठेव, तिथे पुढे ठेव,
खाली ठेव साहेब. ठेवते हा.
ठेव इथे, इथे ठेव, इथे खाली ठेव. चल
बरं बरं.
दोन्ही भर त्याच्यात.
नाही, भुतूर पाणी सोडलंय मी.
नुसता व्हॉट्सअप,
हो, व्हॉट्सअप काय
इंस्टाग्राम, व्हॉट्सअप काय
जुना झाला व्हॉट्सअप.
उलट सगळं तर आणता येते का तरी उलट सोडता म्हणून.
Insta, Snapchat.
यो फेसबुक ना.
रे रे पुस पुस.
पाऊस पडलो,
ते फक्त ऍक्शन केली असतीस तरी चाललं असतं. बाबा व्हिडिओ व्हिडिओ करू नको माझा.
अरे ऐक,
भारी पुसता पण काम काम भारी करता, चिनो भारी करता काम.
यंदा त्याकाच पुसता.
आणि आता ह्यो जो नैवेद्य आहे ना, ह्यो आता आपल्या गायिक असता दरवेळेप्रमाणे आपले कुठचे जे आपले हिंदू संस्कृतीप्रमाणे जे कार्यक्रम आहेत त्याच्या प्रत्येक कार्यक्रमात किंवा प्रत्येक सणात आपल्या ह्या गायिका नैवेद्य दाखवलं जातं. आणि तसेच आपण आता ह्या गायिका आता नैवेद्य दाखवत आलो. हे दोन गायी आहेत, तर देऊया आपण त्यांना नैवेद्य. तर आधी काय करूया, दोन गायी आहेत ना, नैवेद्यात आपण एक आणलं, मग आता ह्याच्यातलं एक मोदक आणि थोडंसं भात आणा ह्या एका गायीक देऊया. ओके. अरे आणि हो आता बाकीचं जो नैवेद्य आहे ना, ह्यो आपल्या आता ह्या गाईक देऊया. एक मिनिट जरा बाबू, गाईन तर पूर्णच खेचून घेतल्या. थांब मी देतो, थांब मी देतो, मी देतो, मी देतो. येलो येलो, ओके चल चलो बाय बाय. गाईनं आशीर्वाद दिल्याने बघा, अतिशय आपल्या ह्या जुन्या पुरातन काळासारखं बघा तुम्ही बघा, इथे मस्त सुंदरपैकी असा एक हा गोटा आहे आणि या गोट्यात ह्या गायी अजूनही आपल्या गावात गायी आहेत. आता ह्या गायींचं प्रमाण भरपूर कमी झालेलं आहे, नाही तर प्रत्येक पहिल्या वेळेला प्रत्येक घरात गायी असायच्या, म्हशी असायच्या.
पण आता हे शहरीकरण हळूहळू जसं होत चाललं आहे तसं ह्या ज्या गोष्टी ह्या कमी लोप होत चालल्या आहेत. बघा, अतिशय सुंदर असं वातावरण आहे बघा इकडचं. तर चला मित्रांनो, आत्ता आपल्या देवाला म्हणजे सर्व देवांना नैवेद्य झालेलो आहे आणि त्याच्यानंतर नागोबाक नैवेद्य झालो आणि आपल्या गायींना नैवेद्य झालं आणि त्याच्यानंतर आता आपण जेवतलो. तर चलो. हय, आणि त्या आत्ता मस्तपैकी गरम गरम मोदक काढलेले आहेत. सहा एक नंबर. अशा प्रकारे मित्रांनो आजचा हा जो नागपंचमीचा सण अशा प्रकारे साजरा केला जातो. तर मित्रांनो कोकणातील अशा प्रथा परंपरा आजही इथे पाळल्या जातात. तर मित्रांनो असेच एक कोकणातील प्रथा परंपरा किंवा रूढी तर असे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या ह्या Naresh Kamtekar Vlogs आपल्या लाडका यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि ह्या चॅनलला नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा. तर भेटू आपण पुढच्या व्हिडिओत. Bye bye.